अरे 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 अरे
हे
मोडले एकदम.
पुढच्या वर्षी जांभळी खायला यायचं हा. साखर मोठी आहे ना.
जांभळीची झाडं आणले दोन, ती लावतो आता.
आता
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी जवळजवळ साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत आणि छान देवाची पूजा वगैरे केली आहे. आम्ही निघालेलो आहोत कोकणामध्ये शिमग्यासाठी. तर कोकणातला हा अगदी स्पेशल व्हिडिओ असणार आहे. सगळेजण खाली गेलेले आहेत, मी आपल्या आवरत होते, आता मी पण निघते. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. गावाकडची कोकणातली गंमत जम्मत आणि गावाकडे होळी कशी सेलिब्रेट केली जाते ते पण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. चला तर मग.
बघू शकता गाईस तुम्ही सकाळ सकाळचा नजारा. सकाळ सकाळचा म्हणजे दहाच वाजले, दहा वाजले.
घरातून निघाल्यानंतर नाश्त्यासाठी काहीतरी घेऊनच येतो, कारण घराचं जेवण ते घरातलंच जेवण, पोट भरल्यासारखं वाटतं आणि बाहेरचं शक्यतो गरमी आहे त्यामुळे नाही खात. इथे सांग सकाळचे जवळजवळ पावणे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही भोरघाटामध्ये जेवण्यासाठी थांबलेलो आहोत. जेवणासाठी म्हणजे छोटासा ब्रेकफास्टचा ब्रेक केलेला आहे आम्ही. हा रेग्युलर पॉईंट आहे जिथे एस टीसुद्धा थांबतात आणि इथे दरवेळी जेवायला आल्यानंतर गाई म्हशी अशा ऑब्व्हियसली जेवणाचे पदार्थ असतात, त्याच्यामुळे जवळ येतात अगदीच.
आता हातात घे नाही त्या इथे वरती टाक.
मम्मी एक आलं इकडं.
तो बारका भेटला.
खायला ठेवा.
फरसाण.
मम्मी, पप्पा, पप्पा, पप्पा.
अरे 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 अरे
हे इकडे इकडे इकडे
हे घ्या, हे घ्या,
थोबडं काय दिलं.
एकटा खाय बघतो.
हे घ्या. एवढं बस.
बरं झालं. इथे इथे पण टाक थोडं इथे पण टाक.
तिकडे नका टाकू, तिथे एक थोडीस आहे.
हो, कोण घेऊन जातो काय?
हे बघ, हे बघ, हे बघ, रस्त्यात बघ, हा बघ.
नाही, राहू द्या, हातातच कोण घेऊन जातो काय बघू.
जेव्हा तेवढं
राहू द्या, राहू द्या, हातात.
हे बघ केवढीची माकडात बघ.
कोण घेऊन जातो काय बघायचंय.
बस बस बस.
हे घे. खूप धर.
पॅकेटच.
तो माकड बघ बारका.
हम्म, चला.
चला चला.
आता येऊन दे परत. चलो, बाय बाय.
ही समोरच दिसते ती अंगणवाडी आहे आमच्या गावची. गाव मानी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मानी गाव आहे आमचं. आणि तो जो वर डोंगर दिसतोय त्याच्या अगदीच अलीकडे गाव आहे. टेकडी आहे छोटी, उंचावर आहे गाव. त्यामुळे स्वतःची गाडी असलं की बऱ्यापैकी इझी होतं. घरापर्यंत रस्ते सुस्थितीत आहेत आणि ऑब्विसली नदीला वगैरे काही पाणी नाही आहे. ही आहे आमच्या गावची चक्की. गिरणी आहे इथे. दळणासाठी सर्वजण इथेच येतात आणि पलीकडच्या साईडला भिंत दिसते तिथे शाळा आहे गावची. हा चढ आहे त्यामुळे थोडंसं सावकाश जात आहोत. गावाला भरपूर ऊन आहे, म्हणजे मे महिन्यात ज्याप्रमाणे उन्हाच्या झळा लागतात त्याप्रमाणे आत्ताच मार्च महिन्यात कडक ऊन आहे. घरी आल्यानंतर पहिले तर फ्रेश झालेलो आहे, चेंज केलं आहे पहिले. आल्या आल्या पहिले जेवण केलं.
माग माग येऊ.
जेवण झाल्यानंतर इथे जांभळीची झाडं आणली होती, ती आधी जांभळाची झाडं घराच्या साईडलाच लावली.
थांब.
आजूबाजूचा परिसर.
पुढच्या वर्षी चांगली तयारी यायची हा. साखर मोठी आहे ना.
पुढच्या वर्षी येतील काय?
मग या वर्षीच बघ पावसाळ्यात कसं चांगलं दमदार होईल.
इथं पाणी वाटतेस का नाही ग?
संध्याकाळी एकदा बरं झालं.
काय आणा जांभळीची झाडं आणलेत दोन, ती लावतो आता. कुठं लावताय?
पावसात लावायला.
त्या कोपऱ्यात लावू तिकडे तिथे. कुठं ना
काटा आहेत खाली, चप्पल घाल.
अरे
तिथे नारळ पडलाय बा एक.
ते ओके.
टमाटर आले.
आणू
काय
दे इकडं मोबाईल.
जा का नाही?
जेवले जेवले लगेच.
ते दे ते काऊ इकडे.
काय भाई.
खाऊ तशी आहे.
अरे अहो बस जा तिकडे खत टाक.
दे इकडं आणू आणा.
आणा मोबाईल आणा इकडं.
जा दादा.
ते मी जातो. ते मोबाईल दे आपले मला वरती जा.
मम्मी कुठे आहे नारळ पडला?
जा पटकन आणू जा.
ते नारळ तिकडे पडलाय.
चप्पल दे.
थोडस पुढं हे करायचं ना, तुम्ही बसले तर
हा, त्या साईडला.
है ना.
नाही, इथं ओला आहे.
काय म्हणते? ही आहे आमची परसबाग. पाणी वगैरे सगळं घराचं इथे वळवलेलं आहे. बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
झाडाला अंडी येतात.
मग तू काय बोलतोयस?
येडी. मोबाईल भरपूर पकडतो तो. हम्म? भरपूर पकडतो. तुझ्या पिशवी संपवायला नको. तो तेवढा जर पकडतो तो पण नाही पकडत.
आमच्याकडे लेटेस्ट टेक्नॉलॉजी
नाही.
नाही बाबा, आपल्या तेवढी हिंमत नाही. नारळ कुठं पडला? हा, तिकडे नारळ पडलाय
कुठं आहे
त्या साईडला.
तू? सुकलेला
हम्म तो काही कामाचा नसेल.
हात लावू नको.
गेल्या वेळेस गावी आलेलो तेव्हा बेड आणि कबर्ड आणि एक ड्रेसिंग टेबल हा मटेरियल होतं इथलं पुण्यातलं, तर ते आम्ही गावी घेऊन सगळं जॉईन वगैरे करून तयार करून ठेवलं होतं घरामध्ये. पण ड्रेसिंग टेबलला आरसा नव्हता, तर आरशाचा जुगाड असा केला आहे की जुन्या कपाटाचा आरसा काढून आता तो व्यवस्थित कटिंग करून स्वच्छ वगैरे करून ड्रेसिंग टेबलला लावणार. इथे त्यांनी एक फळी आणलेली आहे देवाखाली, देवाच्या इथे लावण्यासाठी. ती बघूया कशी आहे. व्यवस्थित प्रॉपर प पॅकिंग करून वगैरे आणलेलं आहे. या गावी अशा गोष्टींचं सोनं होतं आणि आरशाचा जुगाड ते कसे करतायत नक्की पहा. आरसा कट करण्यासाठी हे आणलेलं आहे कटर. आरसा कट करून ड्रेसिंग टेबलवर व्यवस्थित लावून देतील. आता हा जुना आरसा आहे, आता त्याचा लुक कसा चेंज होतोय नक्की पहा व्हिडिओमध्ये. छान क्लीन वगैरे केल्यानंतर किती इझिली काच कट झालेली आहे. त्यांचं प्रोफेशन आहे हे, त्यामुळं या गोष्टी त्या घरामध्ये करतच असतात काही ना काही. छान साईजमध्ये आरसा कापून घेतला आहे. आता हा आरसा क्लीन वगैरे करून आपण ड्रेसिंग टेबलला लावून घेऊया. जुनं एक कबर्ड होतं, त्याचा हा आरसा होता आणि मी नकोच म्हणत होते कारण तो दिसायला काही व्यवस्थित दिसत नव्हता, पण या ड्रेसिंग टेबलवर लावल्यानंतर खरंच ते एकदमच छान वाटतोय. आणि तिकडं सगळेजण रिक्षा धुत आहेत. हे सर्व आता नदीच्या पाण्यामध्ये सगळं धुवून
आता आम्ही नदीवर आलोय.
त्या तिकडे तिकडे त्या साईडने असं मग. गार बरोबर वाटतं बरं. इकडे गेलं.
लावा ना साबण लावा. ये मी लावते तुला साबण.
हा,
नको नको
ते पोहण्यापेक्षा असं बरं वाटतं घ्यायला. तांब्या नाही पाहिजे तांब्या.
लांबून काढ, लांबून.
ते ती बदली बादली आहे ना नू?
बदली.
आपल्याला सोना भेटलेला आहे. ये धू धू. हे बघ, असं होतं असं.
छी.
पाणी आता आता तो उठला होईल ना, त्याची बसून एकदा झालं. उचलणार आहे का?
आम्ही छान नदीवर आंघोळ केले, रिक्षा धुवून झाले. दुपारी खरं तर प्रवासामध्ये खूप थकायला झालं आणि भोर घाटात भरपूर कामं चालू आहेत, त्यामुळे पूर्ण गाडी धूळ धूळ झाली होती. छान नदीवर आलो, फ्रेश झालो, गाडी वगैरे धुतली. आता संध्याकाळ होत चाललेली आहे, आम्ही निघालो आहोत घरात. भरपूर ऊन आहे पण संध्याकाळचं फार छान वाटतंय गावाला. आणि समोर जो डोंगर दिसतोय त्याच्या अलीकडेच थोडंसं आमचं गाव आहे. आता निघालेलो आहोत गाडीने, काय अगदीच पाच मिनटं लागतात घरी जाण्यासाठी. छान वाटलं गावाला येऊन. आणि इथे घरी उद्याची तयारी चालली आहे, उद्या पालखी येणार आहे घरी, त्यामुळे सारवणाची कामं चालू आहेत. खरं तर अंगण सारवलेलंच आहे ऑलरेडी, पण आदल्या दिवशी सारवल्यावर अजून छान वाटतं घरात. आई सारवतायत. आता मी नदीवरून आलेलो आहोत सर्वजणच. तर बाबांची मागे गंमत पाहत आहात. आमचे बाबा खूप छान आहेत, मजेशीर आहेत एकदम. अभंगांची वगैरे खूप आवड आहे त्यांना. तुळस पण इथे छान सजवलेली आहे. हे अशा प्रकारे आई तयारी करून देत आहेत. थोडंसं आता आईंनी सारवलेलं आहे अंगण, थोडंसं मी सारवते, म्हणजे कामं जरा पटकन आवरतील. उद्या सकाळी लवकर पालखी येणार आहे घरी, त्याच्यामुळे ना काही कामं आदल्या दिवशीच करून ठेवतो आम्ही. जसं सारवणं झालं, घर साफसफाई करून ठेवणं झालं, म्हणजे लादी वगैरे पण रात्रीच पुसून ठेवू आणि सकाळी पटकन आपला थोडासा हात मारू लादीवर. मलाही बऱ्यापैकी येतंय सारवता, येते की नाही कमेंटमध्ये कळवा. आपल्या वाडीमध्ये पालखी रात्रीच येईल, तर आपण रात्री तिकडे जाणार आहोत.
आपण बांधलाय, आता तिचा झोका भेटत नाहीये त्यामुळं हेच बांधलंय. काव्यासाठी उशी वगैरे टाकतायत झोक्यामध्ये.
असा एवढाच बघ बघ बस बघू असं बस चढ वरती.
Thank you.
आपला कसला चांगला.
आहे. तिच्या पाय लागले खाली पाहिजे.
सरक माग.
हा हा, ते काय काय ते.
अगं माग सरक.
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
मेहंदी दाखव. थांबतो.
हात काढ.
सो गाई मेहंदी हो, मी काढलेली मेहंदी.
आम्ही चाललोय आता जेवायला
आणि पालखीच्या पाया पडायला.
आणि पालखीच्या पाया पडायला.
वाजलेत रात्रीचे दहा.
रात्रीचे दहा.
आजचा हा गावाकडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मेन पालखीचा व्हिडिओ उद्या चॅनलवर येणार आहे, त्याही व्हिडिओला भरभरून सपोर्ट करा, प्रेम करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
संध्याकाळी पालखी आपल्या वाडीतच आहे, त्यामुळे तिथे जेवायला जायचंय, दर्शन घ्यायला जायचंय.
तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि आशीर्वाद असाच नेहमी पाठीशी असू द्या. मेन शिमग्याचा व्हिडिओसुद्धा उद्या चॅनलवर येणार आहे, त्याही व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या आणि धन्यवाद.